नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. मी सुद्धा मस्त आहे. तर फायनली माझं घर आहे ते एकदम ओके झालेलं आहे. काल आले म्हणजे येऊन काही बसले पण नाही, आले आले सगळं पूर्ण स्वच्छ करून घेतलं मी आणि माझ्या मिस्टरांनी, कारण खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त वाट लागली होती घराची. तर कालची हालतच बेकार होती, म्हणून मी जास्त काही शूटच नाही केलं. म्हटलं आज शूट करूया. तर आज आहे संडे आणि आज आहे संकष्टी. तर संकष्टीला माझा उपवास वगैरे नसतो, मी जेवते वगैरे, फक्त नॉनव्हेज खात नाही. तर म्हटलं आज नॉनव्हेज तर करायचं नाही आहे, तर मग खिचडी बनवूया. तर तीच Recipe तुमच्यासोबत आज शेअर करते. तर मी कसं बनवते म्हणजे भरपूर लोक या प्रकारे बनवतसुद्धा असतील, पण एक नंबर खिचडी होते मस्तपैकी. तर तुम्हाला आवडली तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि फटाफट होते, खूप कमी टाईम लागतो त्यासाठी, फक्त कटिंग करायची अगोदर बस, मग नंतर काहीच टाईम लागत नाही. तर विहान आणि विहानचे पप्पा गेलेले आहेत बाजारात, थोडीशी खिचडीसाठी जे साहित्य लागतं, कारण काहीच घरात नाही आहे, आम्ही इथे नव्हतो त्याच्यामुळे. तर थोडंफार मटेरियल लागेल तर ते आणायला गेलेत. तर काय काय लागते, कसं कसं करते ते तुम्हाला सगळं डिटेलमध्ये आज सांगते. तर भाजी तर आपली आलेली नाही आहे अजून, तर मग मी विचार करते की आपलं डाळ आणि तांदूळ आपण शिजत ठेवूया. तर आपण डाळ आणि तांदूळ अगोदर शिजत घेऊया, तोपर्यंत भाजी येणारच आहे आपली. तर मी आता सगळ्यात आधी काय करणार आहे, डाळ घेणार आहे शिजायसाठी. तर डाळ कुकरलाच लावते म्हणजे फटाफट. तर मी आहे ना काय करते, या 2 वाटी डाळ घेते आणि तेवढंच आपल्याला राईससुद्धा घ्यायचं आहे, तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत. म्हणजे 1 आणि हे 2, ठीक आहे. तर आता डाळ धुवून घेऊया आपण. व्यवस्थित आपल्याला धुवून शिजवून घ्यायची, जसं नॉर्मल आपण डाळीसाठी म्हणजे फोडणीच्या वरणासाठी शिजवून घेतो ना, तर तसंच आपल्याला सेम शिजवून घ्यायची. आता एकीकडे डाळ आणि एकीकडे आपला भात होत आहे. आता या वेळामध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर इथं आपली सर्व तयारी झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आणि आपल्याला 2 मोठे चमचे साधारण तेल टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही जो खाण्यासाठी तेल यूज करत असाल तो टाकू शकता. तर तेल छान गरम झालं ना की आपल्याला याच्यामध्ये राई जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. राई मस्त तडतडली ना की याच्यानंतर जिरं टाकायचं आहे. मस्त फ्रेश कढीपत्ता टाकायचा आहे. मी लवंग टाकते 3 ते 4.
2 तुकडे दालचिनीचे टाकते. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि 2 मिरच्या कट केलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकते मी याच्यामध्ये. कांदा थोडासा गोल्डन होईपर्यंत आपल्याला आता फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करूयात आपण आता. आलं लसूणची पेस्ट टाकूयात जवळजवळ 1 चमचा भरून. थोडंसं हिंग चिमूटभर. हे 2 टोमॅटो यूज करते. या रेसिपीमध्ये ना टोमॅटो जरा जास्त यूज करायचा आहे, त्याच्यामुळे टेस्ट जरा चांगली येते खिचडीला. तर मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे, त्यांना बारीक चिरून घेतलेलं आहे. तर आपले टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. टोमॅटो फटाफट शिजावं यासाठी मी इथेच आता मीठ ॲड करते नंतरसाठी. नंतर आपल्याला कमी जास्त करता येईल खिचडीच्या अंदाजाने, पण आता साधारण इथे मीठ टाकून घेऊया आपण थोडंसं, म्हणजे टोमॅटो कसा लवकर शिजतो. आता काही मसाले ॲड करूया याच्यामध्ये. बेसिक मसालेच टाकते मी, जास्त काही नाही टाकत. अर्धा चमचा भरून आपल्याला हळद टाकायची, 1 चमचा धणे पावडर. आमच्या इथे जरा तिखटच आवडतं, त्याच्यामुळे मी 1 चमचा भरून आपलं लाल तिखट टाकते, जो आपला घरचा मसाला असतो तो. तुम्ही मिरची पावडर टाकली तरी पण चालेल. तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम माझी मीडियमच आहे. माझ्याकडे मटार आहे, त्याच्यामुळे मी 1 वाटी भरून मटार टाकते. 2 छोटे बटाटे मी असे कट केलेले आहेत उभ्या ह्याच्यामध्ये. तुम्ही कसं पण कट करू शकता, तुम्हाला जसं हवं आहे तसं. ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. गाजर असेल तुम्ही गाजर पण टाकू शकता, गाजरने सुद्धा छान टेस्ट येते. आता आपण व्यवस्थित हे पण मिक्स करून घ्या सगळं ह्याच्यामध्ये. तर आपण गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करतोय थोडंसं शिजण्यासाठी भाज्या. आता आपल्याला एक 5 मिनटं ह्याला वाफेवर शिजवून द्यायचं आहे. त्याच्या ताटावरती पण आपण असं पाणी ठेवूया मस्त, म्हणजे कसं वाफेवर व्यवस्थित ह्या भाज्या शिजल्या जातील. तर 5 मिनटं वाट बघूया आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर बघूया आपण ओपन करून शिजलंय का. बटाटा आणि मटार जे आहे ना ते शिजलेले आहेत. तर आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर ही जी आपण कुकरला डाळ शिजवली होती ना ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची सर्व. कुकर जड झाला. सगळी डाळ मी ह्याच्यामध्ये टाकायचं. तर याच्यामध्ये आपण जो भात शिजवलेला तो पण टाकून देऊया. आता इथे आपण कमी जास्त भात करू शकतो, जर तुम्हाला जसं घट्ट हवं आहे तसं करूया आपण. तर आता जसं आपलं भात जेवढा हवं आहे ना ह्याच्यामध्ये तेवढं आपण टाकून घेऊया. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून देऊया आपण. एक उकळ काढून घेऊया आपण अजून. आत्ता तुम्ही बघू शकता, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता डिलिशियस खिचडी आपली रेडी आहे एकदम. सुटलं ना तोंडाला पाणी. मस्तपैकी आपण खूप सारी कोथिंबीर टाकूया याच्यावर, फ्रेश फ्रेश अशी. आणि मस्त दह्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. दे किशी देतेस पप्पांना, जा दे पप्पांना किशी दे जा. ओ कशी झाली खिचडी?
एकदम भारी.
मस्त आले ना? चला तर मग तुम्ही पण या जेवायला. आणि काय टाकले पापड टाकला वाटतं. तुम्ही सुद्धा या मस्तपैकी जेवायला, खिचडी, पापड आणि दही. तर दुपारनंतर आहे ना थोडीशी झोपले होते, त्याच्यामुळे काही शूट नाही केलं. तर आजची जी खिचडीची Recipe होती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत मस्त राहा.
Bye bye.
Tata, See you.
Tata. See you.